नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दलचा हा शासन निर्णय आहे. आपण सगळेच बघत आहात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शेवटची दिनांक 31/8/2024 ही होती. आता शासनाने ती वाढवली आहे. आपण ती बघूया या शासन निर्णयाद्वारे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजीचा GR म्हणजे आजचा GR आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय. तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाहीसंदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर मित्रांनो, आपण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये जो पात्र महिला जे लाभार्थी आहे त्यांना सप्टेंबर 2024पर्यंत योजनेची नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय आहे. तर माझी लाडकी बहीण योजना याचा ज्यांनी फॉर्म नसून भरला त्यांनी लवकरात लवकर भरून घ्यावा. एक महिना जे आहे त्याची तारीख वाढलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.